हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं पुन्हा एक वेळा स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र कोणी कोणी गुरुचरित्र लावलं आहे? आता जो ह्या सप्ताह चालू आहे दत्तभक्तीचा, ह्या सप्ताहामध्ये ज्या ज्या व्यक्तींनी गुरुचरित्र लावलं आहे ते खरंच खूप भाग्यवान आहेत. पण बरेचसे असेही लोक आहेत किंवा बरेचसे असे ताई लोक आहेत की त्यांच्याकडून दत्त सप्ताहामध्ये पारायण हे केलं जात नाही आहे. तर अशा लोकांनी काय करायचं? हे बघा, गुरुचरित्र वाचणं हे खरंच खूप मोठं भाग्य लागतं की आपल्याला गुरुचरित्र वाचायला भेटतं म्हणून. पण बऱ्याच वेळा काय होतं, आपली इच्छा असते तरी आपण ही सेवा करू नाही शकत. आणि असं नाही आहे की गुरुचरित्र आपण ह्याच याच्यामध्ये केलं तर आपण करू शकतो, आपण केव्हाही गुरुचरित्र करू शकतात. पण कसं आहे, ज्या प्रकारे नवरात्रीमध्ये आपण देवी माताची सेवा करतो, नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो, गणपतीमध्ये आपण गणपती बाप्पाची सेवा करतो, तसा ह्या सप्ताह ह्या सप्ताहामध्ये मेन महत्त्वाचे म्हणजे पारायणाची सेवा असते. तर तुम्हाला पारायणाची सेवा जमत नसली म्हणजे नियम असतात बघा, बरेचसे लोक जे केंद्रामध्ये करतायत त्यांना तर माहिती आहे नियम अटी काय असतात वगैरे, पण जे लोक घरी करतात त्यांच्याकडून कळत न कळत बरेचसे असे नियम असतात जे नाही पाळले जात. म्हणजे नॉनव्हेज खाणं झालं, परान्न, अशा सर्व वस्तू त्यांच्याकडून चुकीने होऊन जातात. पण तशा करू नका तुम्ही जर का पारायण चालू केले आहेत तर. आणि ज्या लोकांना पारायण करता येत नाही आहे त्यांनी काय करायचं? कालपासून पारायणाला बरेचसे लोक बसले असतील आणि कोणाला अडचण असेल, त्यांना जमलं नसेल तर असं नाही की काल बसले तरच तुम्ही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करू शकता. ह्या सप्ताहामध्ये तुम्ही कोणत्याही दिवसापासून, जशी आजची तुमची दहा तारीख आहे, अकरा तारखेलाही चालू करू शकतात, बाराला, तेराला, चौदाला, जोपर्यंत दत्त जयंती येते तोपर्यंत तुम्ही त्याच्या आधी केव्हाही पारायण चालू करू शकतात. पण तुम्हाला काही कारणामुळे पारायण करायला जमणारच नाही तर काय करायचं? तर बघा, स्वामी चरित्र सारामृत, स्वामी चरित्र सारामृत ही खूप महत्त्वाची सेवा आहे. आता उद्यापासून, थोडा बाहेरचा आवाज येत होता म्हणजे व्हिडिओ थांबवला. उद्यापासून जर का तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे एक एक पाठ, म्हणजे एकवीस अध्याय असतात त्याच्यामध्ये, ते पूर्ण एक एक पाठ तुम्ही रोजचा केला तर तुमचे सात पाठ हे स्वामी चरित्राचे होऊन जातात. आणि सात चरित्र जर का तुम्ही वाचले, म्हणजे सात पाठ जर का तुम्ही कंप्लीट केले सारामृताचे, स्वामी चरित्र सारामृताचे, तुमचं एक गुरुचरित्र होईल. कारण स्वामी चरित्र तुम्हाला वाचायला जास्त काही नियम वगैरे नाही आहे. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे स्वामी चरित्र हे तुम्ही खूप लवकर वाचू शकता. जास्तीत जास्त तुम्हाला नवीन आहात तर तुम्हाला एक तासाच्या वरती थोडाफार दहा पंधरा मिनटं, एक सव्वा तास लागेल. आणि जर का तुम्ही नियमित रूपाने नित्यसेवा जे लोक करतात ना, ते पंचेचाळीस मिनिटामध्ये स्वामी सारामृताचा एक पूर्ण एकवीस अध्यायाचा पाठ कंप्लीट करतात. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही सारामृत ह्या चरित्राचे पारायण करा. सात पारायण तुमचे होऊन जातील. आणि पारायण करताना सर्व नियम पाळा, ब्रह्मचर्याचे नियम पाळायचे, कोणाच्या घरचं खायचं नाही, संकल्प घेऊन नका करू. कारण कसं असते, संकल्प घेतलं म्हणजे ती सेवा आपली ही आपल्याकडे शिल्लक नाही राहत, त्याच्या बदल्यात स्वामी आपल्याला काही काही ते देतच असतात. तुम्ही संकल्प घ्या किंवा नका घेऊ, तुमच्या मनाने सेवा केली म्हणजे स्वामी समर्थ महाराज त्यांचं तुम्हाला परतफेड करतातच. कारण श्री स्वामी समर्थ ह्या एक मंत्र म्हटला तरी स्वामी त्याची सुद्धा त्यांच्यावर ते कर्ज राहू देत नाही, ते परतफेड करतात. स्वामी इतके दयाळू आणि इतके कृपाळू आहेत. तर तुम्हाला सा स्वामी चरित्र सारामृत करायचं असेल तर तुम्ही ते करू शकतात. आता बऱ्याचशा लोका म्हणजे जे लेडीज असते, जे ताई लोक आहे, त्यांना मासिक धर्माच्या कारण किंवा सूतक पडलंय कोणाला किंवा विटाळ म्हणजे मुलं वगैरे होतात, विरधी म्हणतात त्याला, ते कोणाच्या घरी प्रॉब्लेम आहे तर ते लोक नाही करू शकत. ह्या दोन लोकांकरता मी सांगते, ज्यांना सूतक आहे किंवा ज्यांना विरधी आहे ते तर हे सेवा करूच नाही शकत. पण ज्यांना मासिक पाळीचा प्रॉब्लेम होता आणि त्यांना आता पाच किंवा सहा दिवस झाले तर तेही तीन वेळा तरी चरित्र वाचू शकतात. म्हणजे स्वामी चरित्र पारायणाचे तीन पारायण तरी ते करू शकतात. तीन तुम्हाला समजून घ्या, एकवीस अध्याय तुम्हाला जमत नाहीये तर तुम्ही सकाळी अर्धे अध्याय वाचा आणि संध्याकाळी अर्धे वाचा, तरी तुमचं एक पारायण हे होऊन जातं. आणि तुम्हाला शक्यच नसेल तर तीन तरी करा. आणि तेही शक्य नाहीये, तुम्हाला फक्त स्वामीची सेवा करायची आहे तर रोजचे तुम्ही तीन अध्याय स्वामींचे वाचत होते ना सारामृताचे, तर तुम्ही कम से कम सात अध्याय रोजचे चालू करा. म्हणजे तीन दिवसात तुमचं हे एक पारायण कंप्लीट होईल, सारामृताचा एक पाठ कंप्लीट होईल. तर तुम्ही तसं देखील करू शकतात. आणि महत्त्वाचं आता असं, चला तुम्ही पारायण केलं सारामृताचं, पण ज्यांना पारायणाला बसायची खूप इच्छा होती आणि त्यांच्या घरी सूतक पडलंय किंवा त्यांच्या घरी विरधी झाली आहे, ह्या लोकांनी काय करायचं? बघा, तुम्हाला खरंच सांगू का, सर्वात श्रेष्ठ म्हणजे नामस्मरण. नामस्मरण ही सेवा इतकी जास्त महत्त्वाची आहे, हिला कोणत्याच वस्तूची बाधा नाही, कोणतीच अडचण नाही. तुम्ही सहजपणे कुठेही बसून नामस्मरण करू शकतात. आता ज्या लोकांनी पारायण केलं आहे त्यांना माहितीच असेल की आपल्याला पारायण करताना रोजचा म्हणजे आपले जे सात दिवस असतात, आपली ती सेवा रोजची जी असते ना तिला किती वेळ लागतो. पहिल्या दिवशी तुम्हाला जो टाईम लागतो तेवढा टाईम तुम्ही नामस्मरण करा आणि नामस्मरण करायचं. तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या जप तुम्ही दोन तासापर्यंत करा. असं समजा तुम्ही गुरुचरित्र पारायणच करताय, बरोबर? ह्या नियम तुम्ही करा. तुम्ही जर का टाईममध्ये आहे तरी तुम्ही हे करू शकता, तुम्हाला विरधी आहे तरी तुम्ही हे करू शकता, तुम्हाला सूतक पडलेलं आहे तरी तुम्ही हे सेवा करू शकता. लांब बसायचं, कुठे एका जागेमध्ये, एकांत जागेमध्ये सकाळी लवकर उठून ही सेवा तुम्ही करा. तुम्हाला पारायण केल्या एवढंच पुण्य मिळेल, कारण नामस्मरण हे सर्वात श्रेष्ठ असतं.
आणि नामस्मरणाला कोणत्याच प्रकारची बाधा नाही, कोणत्याच प्रकारचे नियम नाही. चालता बोलता तुम्ही नामस्मरण करतात, मान्य आहे, पण तुम्ही एका जागेवरती बसून तुम्हाला पारायण जमत नाहीये तर तुम्ही एवढी तरी सेवा करा. किमान तुमच्याकडून दोन तास नाही जमत तर पंधरा मिनिटं तरी तुम्ही बसा आणि हे सेवा करा. कारण ह्या सप्ताहामध्ये दत्त तत्व हे पृथ्वी तळावर खूप जास्त प्रमाणात असते. ज्याप्रमाणे नवरात्रीमध्ये देवीची शक्ती खूप जास्त असते त्याप्रमाणे ह्या सप्ताहामध्ये गुरुचरित्राचे महत्त्व तर आहेतच, पण दत्तप्रभूच्या ह्या ज्या सेवा केल्या जात आहे स्वयं दत्तप्रभू त्यांच्या साक्षीमध्ये, त्यांच्या साक्षीत ह्या सेवा होतात. तर जेवढं जमेल तेवढं तुम्हाला सारामृताचं करा किंवा नामस्मरणाचं करा, ह्या दोन सेवा तुम्ही करू शकता तुम्हाला पारायण जमत नाही तर. आणि ज्या लोकांनी पारायण चालू केलं आहे त्यांना एकच विनंती की तुम्ही नियम सांभाळून पारायण करा. तुम्ही इतक्या मेहनतीने पारायण करतात आणि तुम्हाला म्हणजे नशीब लाभलं की तुम्ही पारायणाला बसले आहात, तर चुकूनही कोणाच्या घरचं तुम्ही अन्न खाऊ नका. काहीही असे, एखाद्या वेळेस तुम्हाला जायची गरजच पडली कोणाच्या घरी तर तुम्ही जे खाल्लं त्याचे पैसे तरी देऊन ठेवा. आणि पहा, जे सेवेकरी आहे ना त्यांना माहितीच आहे की पारायण काळामध्ये आपण कुठेच जात नाही, पारायण काळामध्ये कोणाच्या घरीही जायचं नाही, बाहेर गावीही जायचं नाही <coughs> आणि कोणाच्या घरचं काहीच खायचं नाही, बरोबर? तर अशा प्रकारे तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करू शकता. सारामृतचा पाठ करा किंवा तुम्ही नामस्मरण करा, दोन्हीही खूप सरळ आणि सोप्या सेवा आहेत. बाकी तुम्हाला गुरुचरित्राला बसायला अजूनही वेळ भेटत आहे, म्हणजे आज उद्या केव्हाही तुम्ही बसू शकतात. नक्की तुम्ही गुरुचरित्र पारायण करायला बसा. आणि ज्या लोकांनी गुरुचरित्र पारायण चालू केलं आहे ते खरंच जे नियम आहे ना खाण्याचे ते सुद्धा पाळा. नियम करून आपण जर का गुरुचरित्र पारायण केलं तर त्याचा आपल्याला फळ मिळतं म्हणजे मिळतं, शतप्रतिशत आहे ही गोष्ट. आणि गुरुचरित्र पारायण करताना आपल्या मनामध्ये नित्य निरंतर नामस्मरण, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी <clears throat> श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, नित्य नामस्मरण हे चालू ठेवा. तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुमच्याकडून ही सेवा महाराज करून घेत आहेत. आणि ज्यांना हे सर्व काहीच करायला जमत नाही त्यांनी एकच करा, केंद्रामध्ये जा आणि केंद्रामध्ये तुम्ही प्रहर सेवा द्या. प्रहर सेवाचं खूप महत्त्व आहे. खरंच तुम्ही भाग्यवान असणार की तुमच्या जवळपास स्वामीचं मठ किंवा स्वामीचं केंद्र आहे, तिथे पारायण चालू आहे आणि तिथे तुम्ही प्रहर सेवा करतात. कारण खूप महत्त्वाची सेवा असते. पारायण करताना जेवढं पुण्य लागते त्यापेक्षा अधिक पटीने जास्त प्रहर सेवाचं पुण्य आहे. पुरुष वर्ग सुद्धा केंद्रामध्ये जाऊन प्रहर सेवा हे करू शकतात. बऱ्याचशा लोकांना नोकरीच्या कारण वेळ मिळत नाही, तर ते प्रहर सेवा रात्रीच्या टायमाला जेवढी जमेल तेवढी दोन तास तीन तास तुम्हाला जसं जमत असेल तशी प्रहर सेवा करा. तुम्हाला म्हणजे करायच्या काय सेवा आहे, जर तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला बसता येत असते तर अतिउत्तम, ते चालू करा तुम्ही. आणि तुम्हाला तेही जमत नसेल तर स्वामी चरित्र सारामृताचे पाठ चालू करा.
प्रत्येक वेळा स्वामी सेवा स्वार्थाकरता करायची नाही. स्वामींना कधीच काही मागायचं नाही. स्वामी तुमच्या इच्छेत माझी इच्छा, सदैव स्वामींना असं सांगायचं. कारण आपल्याला माहिती नाही आहे आपण जे मागतोय ते आपल्याकरता योग्य आहे की अयोग्य. स्वामींना नेहमी हेच म्हणायचं, स्वामी तुम्हाला जे मान्य असेल तेच तुम्ही करा आणि तुमच्या इच्छेत माझी इच्छा, असंच म्हणून स्वामीची कोणतीही सेवा करायची. तुम्हाला काहीच जमलं नाही ना तर नामस्मरण करा. देव साध्या सरळ आणि सोप्या भक्तीचा भुकेला आहे. त्याला जास्त किंतु परंतु करून असं झालं तसं झालं करून सण्या सेवा मान्य नाही. तुमच्या मनाची भक्ती, तुमच्या मनाचा विश्वास आणि तुमची साधी सरळ सेवा ही सदैव त्याच्या चरणी अर्पण करा. देव त्यामध्येच खुश आहे. देव तुम्हाला असं म्हणत नाही की तू इतका तितका तासच माझ्याजवळ बस, नाही. तुम्हाला जसं तुमच्या परिस्थिती अनुसार जमत असेल तसे तुम्ही सेवा करा. कारण देवसुद्धा सांगतो आधी कर्म कर आणि मग त्यानंतर हे सर्व कर, कारण कर्म हे महत्त्वाचं आहे. गीतेमध्ये सुद्धा ते सांगितलं आहे. तर तुम्हाला तुमच्या कार्यानुसार जशी वेळ भेटत असेल त्या हिशोबाने तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही माझ्याकडून बोलण्यामध्ये काही चुकी झाल्या असतील तर क्षमा असावी, कारण मीही तुमच्यासारखी नवीनच सेवेकरी आहेत. पण मला असं वाटलं की मला पारायण जमत नाही आहे आणि माझ्या मनात ते विचार चालले की आता मी काय करू. तर मला असं मनातल्या मनात वाटलं की नाही, हे सेवा आपण केली तरी चालेल, तर तुम्ही करून पहा. नामस्मरण करा. तुम्हाला काहीच नाही जमत आहे तर नामस्मरण करा आणि कोणाचंच मन दुखवू नका. सर्वांसोबत चांगले राहा आणि जमलं तेवढं सर्वांचं चांगलं होईल याच्यातच प्रयत्नशील असा. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.